पापलेट घेताना कसं ओळखायचं की कुठलं पापलेट ताजं आहे? आता हे पापलेट, पहिली गोष्ट म्हणजे ताजं असेल तर त्याच्यावर चमकी असते. पण काय होतं, बोटीतून काढल्यानंतर खूप वेळा ते खूप लोकांच्या हातातून जातं, त्यामुळे याची चमकी निघून जाते. तरीसुद्धा तुम्ही हे उघडलं तर याच्या खाली तुम्हाला चमकी दिसेल. ही चमकी इकडे आहे, ही चमकी असते. पण जर चमकी नसेल तर मग ताजं कसं ओळखायचं? आता पापलेटाला आपण इकडे दाबायचं. इकडे दाबल्यावरती हा असा शेंबडासारखा एक द्रव बाहेर येतो, स्टिकी स्टिकी. ह्याला म्हणतात पांढऱ्या पाण्याचं पापलेट. तुम्ही मार्केटला गेलात तर कोळीणी म्हणतात की पांढऱ्या पाण्याचं पापलेट आहे. त्याचा अर्थ हे आहे, जर हे असेल तर पापलेट एकदम ताजं आहे आणि बर्फात ठेवलेलं पापलेट असेल तर इकडनं लाल पाणी बाहेर येणार. सो नेक्स्ट टाइम जाताना हे नक्की बघा. आणि दुसरं म्हणजे पापलेट, ताजं पापलेट पांढरं असतं. बर्फात ठेवलेलं पापलेट थोड्या दिवसांनी पिवळं व्हायला लागतं. आणि आणखीन काहीच जमलं नाही तर वास घेऊन बघायचं. ताज्या फिशला वास येत नाही.